हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत तांदळाचे पळी पापड, जे एकदम खुशखुशीत होतात आणि खूप पटकन होतात, एकदम इझी आहेत बनवायला आणि खायला तर वाह काय लागतात भारी. तर चला आपण पाहूया त्याला काय काय लागतं. यामध्ये आपण लसूण, पापडखार आणि मीठ आणि प्लस हा जो मसाला आहे त्याच्यामध्ये ओवा, जिरं आणि मिरी टाकलेली आहे, तो एकत्र मसाला केलेला आहे आणि सगळं मी एकजीव करून खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. पातेल्याला थोडंसं तेल लावून गॅसवर चढवून घ्या आणि ते चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाण्याची फोडणी टाका, म्हणजे पाणी फोडणी टाका आणि पीठ मोजून घ्या. मी फक्त 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, ते गरम करायला ठेवा आणि त्याच्यामध्ये हा सगळा मसाला आपण मिक्स करायचा पाण्यामध्ये. मीठ चवीनुसार एकदा चेक करा. या मसाल्यामध्ये मी लाल मिरचीसुद्धा कुटून टाकलेली आहे, चिली फ्लेक्स. या पापडाचं पीठ, तांदळाचं पीठसुद्धा मी 3 दिवस तांदूळ भिजू घातले, नंतर चांगले फॅनखाली सुकवले आणि नंतर मग दळून आणले होते त्याचे हे पीठ. आणि ह्याची पापडी इतकी खुशखुशीत होते ना की क्या बात आहे. सो गाईज, तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पाहत राहा आपले नवनवीन व्हिडिओ. तांदळाचं पीठ पहिलं आपण कालवून घेऊयात, पाण्यामध्ये एकजीव करून घेऊयात, म्हणजे नंतर गरम पाण्याला आदान आलं की मग ह्याच्यामध्ये हळूहळू करून आपण त्याचं ओतायचे आणि जसं आपण ओतत राहू तसं तसं एकाने हलवत राहा, म्हणजे गुठळी होणार नाही. हे पहा, आपला आता चीक बऱ्यापैकी होत आलेला आहे. ह्याला 10 ते 15 मिनटं असंच मंद आचेवर सोडून द्या. मस्त छान पांढऱ्या कलरचा शुभ्र झालेला आहे. लसूण, चिली फ्लेक्स, ओवा, जिरे ह्याचा एवढा सुगंध छान सुटला आहे ना की बास. 10 ते 15 मिनटं चांगलं वाफवून मग छान उन्हामध्ये त्याला वाळवा किंवा आपण घरात फॅनखालीसुद्धा हे वाळवू शकतो. फक्त कडकडीत जा 3 दिवस छान वाळलं की ह्या वर्ष 2 वर्ष टिकतात छान. हे बघा आमच्या कुरकुरीत पापड्या. लेकरं तर स्नॅक्स म्हणून TV बघत बघत खातात, खूप छान लागतात.
आता मामा काय भारी झाले, वा वा वा, एकच नंबर.